चार्ल्स सोभराज हा जगातील सर्वात आकर्षक आणि देखणा होता. Serial killer. म्हणतात की चार्ल्स कोणालाही आपल्या व्यक्तिमत्वाने आणि बोलण्याने आपल्या वशात करू शकायचा. ही गोष्ट आहे 1970च्या दशकातील. त्या काळात जगभरात हिप्पी संस्कृती म्हणजेच ड्रग्ज आणि पार्टी संस्कृती वाढत होती. खूप सारे तरुण अमेरिका, UK आणि युरोपमधून प्रवास करून भारत, नेपाळ आणि थायलंडसारख्या देशांमध्ये येऊ लागले होते, कारण इथे ड्रग्ज सहज मिळायचे. या तरुणांना हिप्पी म्हणायचे आणि भारत, नेपाळ, थायलंडसारख्या देशांना म्हणायचे हिप्पी ट्रेल्स. या काळात कोणताही मोबाईल फोन किंवा ईमेल नव्हता. हे तरुण आपल्या घरच्यांपासून महिनोन महिने दूर राहत असत आणि त्यांच्या घरच्यांना काहीच कल्पना नसायची की ते सुरक्षित आहेत की नाही. आणि याच काळात या परदेशी लोकांसोबत असे काही गुन्हे घडू लागले ज्याबद्दल कुणी कल्पनाही केली नव्हती. 1975ची गोष्ट आहे. थायलंडमधील एका बीचवर सकाळच्या वेळी एक माणूस बीचवर चालत होता. त्या माणसाला पाण्यात एक मुलीचा मृतदेह दिसला. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे तिने फक्त बिकिनी घातली होती आणि तिचा अर्धा शरीर जळालेला होता. तिला पाहून स्पष्ट दिसत होतं की त्या मुलीचा खून झाला आहे. यानंतर असे अनेक प्रकार समोर आले जिथे मुलींचे मृतदेह समुद्राच्या पाण्यात सापडू लागले. या सगळ्या मृतदेहांची अवस्था देखील अशीच होती, टू पीस बिकिनीमध्ये आणि अर्धवट जळालेल्या अवस्थेत. पोलिसांना हे समजून आलं होतं की या सगळ्यामागे कुठल्या तरी सिरियल किलरचा हात आहे. पण त्यांना हे समजत नव्हतं की त्या सिरियल किलरला शोधायचं कसं. याच दरम्यान 6 फेब्रुवारी 1976 रोजी बँकॉकमधील दूतावासात एक पत्र आलं. डच डिप्लोमॅट हर्मन निपिनबर्ग आणि त्यांची पत्नी एंजेला यांनी हे पत्र वाचलं तेव्हा त्यांच्यासमोर अशी एक गूढ गोष्ट आली जी त्यांचं आयुष्य बदलून टाकणारी होती. हे पत्र एका डच माणसाचं होतं जो खूप घाबरलेला होता आणि दूतावासाकडे आपल्या बहिणी कोर्नेलिया आणि तिचा बॉयफ्रेंड हर्नाकिस यांना शोधण्यासाठी मदतीची याचना करत होता.
कारण कोर्नेलिया आणि हर्नाकेस 6 आठवड्यांपासून बेपत्ता होते आणि त्यांची काहीच खबर मिळत नव्हती. त्या पत्रानुसार कोर्नेलिया आणि हर्नाकेस त्यावेळी हिप्पी ट्रेलवर प्रवास करत होते. ते आपल्या कुटुंबाला आठवड्यातून 2 पत्र लिहून त्यांच्या प्रवासाच्या प्रत्येक अपडेटची माहिती देत असत. प्रवास करत करत ते दोघं हाँगकाँगला पोहोचले. इथेच त्यांची भेट एका अतिशय आकर्षक आणि देखण्या व्यक्तीशी झाली, ज्याचं नाव होतं एलेन गोटिये. तो दागिन्यांचा व्यवसाय करत होता. कोर्नेलिया आणि हर्नाकेस एलेन गोटियेला भेटून त्याच्यावर खूपच प्रभावित झाले आणि लवकरच त्याचे चांगले मित्र झाले. अलैनचे महागडे कपडे, हातात शानदार घड्याळ, चेहऱ्यावर स्टायलिश आणि महागडे चष्मे, त्याची अशी छान आणि श्रीमंत जीवनशैली पाहून हर्नाकिसलाही त्याच्यासारखं व्हावंसं वाटू लागलं. एलनने कोर्नेलिया आणि हर्नाकिसला आपल्या लक्झरी हॉटेलच्या रूममध्ये बोलावलं आणि त्यांना फ्री ड्रिंक्सही दिल्या. हर्नाकिस कार्नेलियाला प्रपोज करायचं होतं, पण हाँगकाँगमध्ये अंगठ्या खूपच महाग होत्या. ही गोष्ट त्याने अलैनला सांगितली तेव्हा अलैनने आपल्या कलेक्शनमधून एक नवीन आणि महागडी अंगठी त्याला देण्याची ऑफर दिली, तीही बाजारभावाच्या निम्म्या किमतीत. याच्यानंतर हर्नाकिसला एलनवर कमालीचा विश्वास बसला होता. एलनने त्यांना आपल्या सुंदर कॅनेडियन पत्नी मोनिकशीही ओळख करून दिली. हर्नाकिसने कार्नेलियाला एलन आणि मोनिक यांच्या समोरच प्रपोज केलं. कार्नेलियाने या सगळ्या गोष्टी आपल्या भावाला पत्र लिहून सांगितल्या आणि हेही लिहिलं की एलन आणि मोनिक यांनी त्यांना वॉकला यायला आमंत्रित केलं आहे आणि त्यांचं पुढचं ठिकाण तिथेच असणार आहे. पण जेव्हा हर्नाकिस आणि कार्नेलिया वॉकला पोहोचले तेव्हा त्यांनी अचानक आपल्या भावाला पत्र लिहिणं थांबवलं. कार्नेलियाच्या भावाने हॉटेलमध्ये संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण हॉटेलच्या स्टाफने सांगितलं की हर्नाकिस आणि कार्नेलिया कधीच चेक इन केले नव्हते. हर्मनने लगेच या प्रकरणाबद्दल राजदूताशी बोललं. पण त्यांनी हर्मनला झिडकारलं आणि सांगितलं की हे हिप्पी लोक नेहमीच ड्रग्सच्या नशेत असं वागतात. हे अगदी सामान्य आहे. राजदूत म्हणाले की काही दिवसांपूर्वीच असाच एक प्रकार घडला होता, जिथे 2 ऑस्ट्रेलियन हिप्पींच्या गायब होण्याची तक्रार आली होती.
बँकॉक पोलिसांना सी बीचवर दोन अर्धवट जळालेल्या मृतदेह सापडले होते. जेव्हा पोलिसांनी ऑस्ट्रेलियन दूतावासाला ही माहिती दिली, तेव्हा त्यांना कळलं की ते दोन्ही ऑस्ट्रेलियन हिप्पी तर केव्हाच घरी परतले आहे. तू यांचीही काळजी करू नकोस, हेही परत येतील. राजदूताने ठामपणे सांगितलं की ते दोघंही नशा उतरल्यावर परत येतील. जिथे एकीकडे राजदूत हर्मन यांना ही गोष्ट सांगून काळजी न करण्याचा सल्ला देत होते, तिथे दुसरीकडे हर्मन विचार करत होते की बँकॉकच्या शवगृहात दोन अज्ञात मृतदेह पडले आहे, जे हर्नाकिस आणि कॉर्नेलिया यांचेही असू शकतात. आणि हर्मनचा संशय बरोबर ठरला, कारण त्या मृतदेहांचे दंतनोंदणी, डेंटल रेकॉर्ड, हर्नाकिस आणि कोर्नेलिया यांच्या दंतनोंदणीशी अगदी जुळत होते. पण बँकॉक पोलिसांनी हर्मनचं ऐकणं नाकारलं, कारण त्यांच्या खुनानंतर अवघ्या 2 दिवसांत हर्नाकिस आणि कोर्नेलिया यांच्या पासपोर्टवर प्रवासाची नोंद होती. म्हणजे पोलिसांच्या मते हर्नाकिस आणि कार्नेलिया प्रवास करत होते, मग ते मरू कसे शकतात? हर्मन आणि एंजलाने गेल्या काही वर्षांत थायलंडमध्ये झालेल्या हिप्पींच्या खून आणि बेपत्ता झाल्याच्या रिपोर्ट्सची चौकशी सुरू केली, तेव्हा त्यांना दोन बेपत्ता मुली, तेरेसा आणि चार पुरुषांबद्दल ही माहिती मिळाली. या मुलींच्या पालकांशी बोलून त्यांना कळलं की या मुलींनीही त्यांच्या मित्र जेम्स स्टीलर एलेनचा उल्लेख केला होता. तेरेसा आणि चार्मिनच्या मृतदेहाचे वर्णन त्या मुलींशी जुळले, ज्या गेल्या वर्षी बिकिनी किलर प्रकरणात समोर आल्या होत्या. पण पोलिसांच्या मते या दोन्ही मुली अजूनही जिवंत होत्या, कारण या मुलींनी नुकताच प्रवास केला होता आणि ट्रॅव्हलर्स चेकचा वापर केला होता, तसेच आपल्या खात्यातून पैसे काढले होते. हर्मनला एका तुर्की ड्रग डीलर हाकिमबद्दलही माहिती मिळाली, जो त्याच्या कुटुंबानुसार एलेनलाच भेटला होता आणि ज्याचा जळालेला मृतदेह बागेत पोलिसांना सापडला होता. पण पुन्हा एकदा त्याच्या मृत्यूनंतर त्याचा पासपोर्ट वापरला गेला थायलंडमध्ये. पोलिसांनी या प्रकरणाचीही चौकशी केली नाही. शर्मीन ही हाकिमची पत्नी होती आणि त्याला शोधतच ती बँकॉकला आली होती. बँकॉकमध्ये मिसिंग हिप्पी लोकांची तक्रार वाढत चालली होती आणि पोलिसांना मिळालेल्या तिन्ही मृतदेहांमध्ये हर्नाकिस आणि कोर्नेलियासारखेच ड्रग्सच्या ओव्हरडोजचे पुरावे आढळले होते.
हर्मन आणि एंजेलाला पूर्ण खात्री होती की एलेन आणि मोनिक यांनीच हे सगळे लोक मारले आहेत. पण त्यांना हे सिद्ध करण्यासाठी कोणताही पुरावा किंवा साक्षीदार मिळत नव्हता आणि तेव्हा त्यांची भेट एका जोडप्याशी झाली. त्या जोडप्याने सांगितले की ज्या एलेन आणि मोनिकचा ते शोध घेत आहे ते त्यांचे शेजारी आहे. त्यांनी सांगितले की हर्मन आणि एंजेलाचा संशय अगदी बरोबर आहे, कारण एलेन बिकिनी किलर आहे आणि त्यांच्याकडे याचा पुरावा आहे. त्या चौघांना तेव्हा हे माहीत नव्हते की एलनचे खरे नाव काहीतरी वेगळेच होते. चार्ल्स सोभराज. हा चार्ल्स सोभराज नेमका कोण होता? खरंच तोच बिकिनी किलर होता का? असं कोणतं पुरावा होतं या जोडप्याकडे आणि आता हर्मन आणि एंजेला काय करणार? चार्ल्स शोभराजला पकडण्यासाठी तो पकडला जाईल का की पुन्हा एकदा सुटून जाईल? हे सगळं पुन्हा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिरियल किलर चार्ल्स शोभराजच्या अनेक बनावट आणि खोट्या नावांपैकी एक नाव होतं एलेन. पण नॅडिनला याचा अजिबात अंदाज नव्हता. 1975 साली नॅडिन आणि तिचे पती रेमी थायलंडमधील कनेथ हाऊसमध्ये राहायला आले. तेथे त्यांना कळलं की त्यांच्या वरच्या मजल्यावर एक अतिशय श्रीमंत फ्रेंच जेम्स डीलर एले आणि त्याची पत्नी मोनिक राहतात. रेमी बहुतेक वेळा आपल्या कामात गुंतलेला असायचा, त्यामुळे नॅडिन घरी एकटीच असायची. याच दरम्यान तिची मोनिकशी ओळख झाली आणि दोघींची मैत्री झाली. मोनिक नेहमी नॅडिनला आपल्या घरी बोलवायची. त्या दोघी पूलच्या काठावर बसायच्या. मोनिक तिच्यासाठी जेवण बनवायची आणि दोघी ड्रिंक्स घेत घेत आपल्या आयुष्यातील गोष्टी शेअर करायच्या. हळूहळू नॅडिन आणि मोनिकची मैत्री अधिक घट्ट होत गेली. आता मोनिक आणि एलेन नॅडिनला त्यांच्या अपार्टमेंटमध्ये होणाऱ्या पार्टींना नेहमी बोलवू लागले. तेथेच तिची ओळख एलेनच्या इतर जवळच्या लोकांशीही झाली. यामध्ये एक होता भारतीय व्यक्ती अजय चौधरी, जो एलेनचा व्यवसाय सांभाळायचा आणि दुसरा होता एक 19 वर्षांचा खूपच दुबळापातळ फ्रेंच मुलगा डोमिनिक.
पण या पार्टीज साध्या पार्टीज नव्हत्या. प्रत्येक वेळी नॅडिन तिथे गेली की तिला दरवेळी नवीन चेहरे दिसायचे. त्याचबरोबर तिथे अजूनही काही लोक उपस्थित असायचे. जगातील सर्वात महागडी दारू आणि वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज तिथे असायचे. बँकॉकमध्ये नॅडिनने याआधीही अनेक पार्टीज पाहिल्या होत्या, पण आला आणि मानिकच्या घरी जशा रंगीबेरंगी आणि विचित्र पार्टीज व्हायच्या, तशा तिने कधीच कुठे पाहिल्या नव्हत्या. कधी कधी या पार्टीज सलग अनेक आठवडे चालायच्या. याच पार्टींमध्ये येणाऱ्यांपैकी एक हिप्पी मुलगीही होती, तेरेसा नोल. तीच तेरेसा, जिने काही महिन्यांपूर्वी समुद्रकिनाऱ्यावर जळालेल्या अवस्थेत टू पीस बिकिनी घातलेली मृतदेह सापडला होता. तेरेसा वयाने 21 वर्षांची होती. अमेरिकेच्या सिएटलमध्ये ती आपल्या आयुष्याने खूपच त्रस्त होती. कदाचित याच कारणामुळे तिने ठरवलं की आता ती सगळं काही सोडून फक्त जग फिरणार आणि या प्रवासात ती बँकॉकला पोहोचली. तेरेसाला नवीन नवीन लोकांना भेटायला आणि वेगवेगळ्या पार्टींमध्ये जायला खूप आवडायचं. तेव्हाच काही बॅकपॅकर्सनी तिला कनी हाऊसमध्ये होणाऱ्या एका पार्टीबद्दल सांगितलं आणि तिथेच तिची भेट झाली अशा स्मार्ट आणि आकर्षक व्यक्तीशी, ज्यासारखा टेरेसाने कधीच पाहिला नव्हता. त्याचं बोलणं जणू तेरेसावर जादू करत होतं. त्या रात्री आलनने स्वतःच्या हाताने तेरेसाला दारू पाजली, तिला ड्रग्ज दिले आणि तीच ती रात्र होती जेव्हा टेरेसाला शेवटचं जिवंत पाहिलं गेलं. त्या दिवसानंतर ना तिच्या आईला कुठलीच चिठ्ठी मिळाली, ना कुठल्या मित्राला तिची काही खबर. आणि मग काही आठवड्यांनी गल्फ ऑफ थायलंडच्या किनाऱ्यावर टू पीस बिकिनी घातलेली तिची जळालेली लाश सापडली. पण ही तर फक्त सुरुवात होती. काहीच वेळात शर्मन नावाची एक फ्रेंच मुलगी बँकॉकला पोहोचली. ती आपल्या पती विताली हकीमच्या शोधात तुर्कीहून आली होती. शर्मनला तिच्या पतीकडून शेवटचा जो मेसेज मिळाला होता, त्यात कनित हाऊस आणि एलनचा उल्लेख होता. जेव्हा शर्मनने एलन आणि मोनिकला भेटलं, तेव्हा एलन म्हणाला, हो, विताली त्याला भेटला होता. त्यांनी एकत्र पार्टीही केली होती. पण त्यानंतर तो पुन्हा कधीच दिसला नाही.
शर्मनने घाबरून सांगितलं की विताली हरवला आहे. यावर एलनने तिला धीर दिला आणि म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी स्वतः त्याला शोधेन आणि तो सापडेपर्यंत तू आमच्यासोबत राहू शकतेस. पण काही दिवसांतच पोलिसांना शर्मनचाही मृतदेह सापडला. विताली प्रत्यक्षात तुर्कीचा एक ड्रग डीलर होता. त्या काळात थायलंड ड्रग स्मगलिंगच्या मोठं केंद्र बनलं होतं. वितालीला माहिती होतं की पटायामध्ये ड्रग्स विकून तो आपल्या आयुष्यभराच्या कमाईपेक्षा जास्त नफा कमावू शकतो. लोभापोटी तो थायलंडला आला आणि त्याने पटायामध्ये ड्रग्सचा व्यवसाय सुरू केला. एक दिवस ड्रग्स विकता विकता तो एका रिसॉर्टमध्ये पोहोचला, जिथे त्याची भेट झाली जेम्स डीलर एलेनशी. एलेनने त्याच्या मालासाठी त्याला मोठी रक्कम ऑफर केली आणि त्याला कनी हाऊसमध्ये पार्टीसाठी आमंत्रित केलं. विताली आनंदाने तिथे गेला. पण दुसऱ्याच दिवशी रस्त्यावर त्याचा पूर्णपणे जळालेला मृतदेह सापडला आणि नाडीने स्वतः विताली आणि शर्मन दोघांनाही एलेनच्या पार्टींमध्ये पाहिलं होतं. इथे तिने अजून दोन चेहरेही लक्षात ठेवले होते, हर्नाकिस आणि कॉर्नेलिया. नाडिनला आठवतं की एका रात्री तिने त्यांची किंचाळणं ऐकली होती. दोघेही ड्रग्सच्या ओव्हरडोसमुळे त्रस्त होते. भीतीपोटी तिने एलेनला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं, काही नाही, त्यांची तब्येत खराब आहे, आपण त्यांना हॉस्पिटलला घेऊन चाललो आहोत. पण त्या रात्रीनंतर हर्नाकिस आणि कार्नेलिया यांना कुणीच पाहिलं नाही. बाहेर थायलंड पोलिसांना एकामागोमाग एक मृतदेह सापडत होते. पण आत कनी हाऊसच्या पार्टीज आणखीच गोंगाट आणि आणखी लांब चालू लागल्या होत्या. दरम्यान मोनिकचं वागणंही विचित्र व्हायला लागलं. नारीचा संशय वाढू लागला होता. तिने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं की एलन काही हिप्पींना रात्री बेशुद्ध अवस्थेत कुठेतरी घेऊन जात होता. काही काळानंतर आला मोनिक आणि अज्ज सुट्टीवर बाहेर गेले आणि तो घरी एकटाच राहिला. तो दुबळापत मुलगा डोमिनिक, नादिन आणि रेमी आधीच त्याचा मित्र झाले होते. डोमिनिकची तब्येत नेहमीच बिघडत असे. म्हणून एक दिवस नादिन आणि रेमी त्याची तब्येत विचारायला गेले. त्या दिवशी डोमिनिकने जे सत्य सांगितले त्याने त्यांची संपूर्ण दुनिया हादरून गेली.
त्याने सांगितले की त्याच्या बिघडणाऱ्या तब्येतीला स्वतः एलेन जबाबदार आहे. डोमिनिकने सांगितले की तो फ्रान्समध्ये आपला परिवार सोडून एकटाच जग फिरायला निघाला होता. काही दिवस त्याने जहाजावर काम केले आणि मग बँकॉकला पोहोचला. त्याला पैशांची आणि कामाची गरज होती, जेणेकरून तो आपली यात्रा सुरू ठेवू शकेल. तेव्हाच त्याची भेट एलेन आणि मोनिकशी झाली. त्यांच्या बोलण्याला भुलून तो त्यांच्या जाळ्यात अडकला. घरातील लहान सहान कामांच्या बदल्यात त्याला त्यांच्या अपार्टमेंटमध्ये राहण्याची परवानगी मिळाली. पण खरी गोष्ट आता सुरू झाली होती. फुकट राहणे आणि त्यावर कामाचे पैसे मिळणे. डोमिनिकला ही डील खूपच छान वाटली. पण जसा तो तिथे राहायला लागला, तशी त्याची तब्येत बिघडू लागली. शैलिन आणि मोनिकने त्याला औषधे दिली आणि विश्वास दिला, तू आमच्या लहान भावासारखा आहेस, आम्ही तुझी पूर्ण काळजी घेऊ. पण झाले उलटेच. याच्या उलट औषधांची मात्रा वाढत गेली आणि डोमिनिकची तब्येत दिवसेंदिवस आणखीच खराब होत गेली. एलन आणि मोनिकने त्याला औषधे दिली आणि विश्वास दिला, तू आमच्या लहान भावासारखा आहेस, आम्ही तुझी पूर्ण काळजी घेऊ. डोमिनिकने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं कसं कनेक्ट हाऊसमध्ये हिप्पी लोक येत, पार्टी करत आणि एलन व मोनिक त्यांना ड्रग्स देत. त्याच्यानंतर त्यांची तब्येत बिघडायची. अनेक वेळा त्याने एलन आणि अज्जला त्या बेशुद्ध हिप्पींना हॉस्पिटलमध्ये नेताना पाहिलं होतं. पण विचित्र गोष्ट म्हणजे ते लोक पुन्हा कधीच परत येत नव्हते. हळूहळू जेव्हा बिकिनी किलर आणि हिप्पींच्या जळालेल्या मृतदेहांच्या बातम्या बँकॉकमध्ये पसरू लागल्या, तेव्हा डोमिनिकला स्वतःच्या जीवाची भीती वाटू लागली. मग एक दिवस जेव्हा एलन आणि अज्ज दोन बेशुद्ध हिप्पींना सोडून परतले, तेव्हा डोमिनिक त्यांचे कपडे स्वच्छ करत होता. तेव्हाच त्याला त्या कपड्यांमधून पेट्रोलचा तीव्र वास आला. काहीच दिवसांनी बँकॉकमध्ये आणखी दोन लोकांना जाळून मारल्याची बातमी आली. डोमिनिकला खात्री पटली की हे सगळं एलनचं काम आहे. त्याने नाडिन आणि रेमीला सांगितलं, एलन या मरण पावलेल्या लोकांचे पासपोर्ट चोरतो आणि त्याच नावाने आपली ओळख बदलत राहतो. जेव्हा नाडिन आणि रेमीने त्याला विचारलं, मग तू इथून निघून का जात नाहीस? तेव्हा डोमिनिकने आणखी एक सत्य सांगितलं. एलनने माझा पासपोर्ट हिसकावून घेतला होता आणि फक्त माझाच नाही, अजूनही अनेक हिप लोकांचे पासपोर्ट त्याने आपल्या अपार्टमेंटमध्ये लपवून ठेवले होते.
हे ऐकून नादिन आणि रेमी चकित झाले. त्यांना समजलं की जर डोमिनिकला बाहेर काढलं नाही तर त्याचंही जळलेलं प्रेत कुठल्या तरी बीचवर सापडेल. खूप प्रयत्नांनंतर त्यांनी एलनच्या सेफची चावी शोधली. ती काढली. जेव्हा लॉक उघडला तेव्हा आत जे दिसलं त्याने त्यांना हादरवून टाकलं. तिथे फक्त डोमिनिकचाच नाही तर टेरेसा, शर्मेन आणि विताली यांचेही पासपोर्ट होते. प्रत्येक पासपोर्टवर त्यांच्या जागी एलन, मोनिक आणि अज्ज यांच्या फोटो लावलेले होते. नादिन आणि रेमीने ताबडतोब डोमिनिकचा पासपोर्ट पुन्हा दुरुस्त केला. त्यावर लावलेली एलन आणि अजयची बनावट फोटो काढून खरी फोटो चिकटवली. पण तेवढ्यात आणखी एक समस्या समोर आली. डोमिनिकचं व्हिसा एक्सपायर झालं होतं. त्यांनी लगेचच दुसऱ्या एका पासपोर्टमधून व्हिसाचा पान काढून डोमिनिकच्या पासपोर्टवर चिकटवले. त्याच रात्री त्यांनी तिच्यासाठी फ्रान्सची फ्लाईट बुक केली आणि तिला विमानतळावर रवाना केले. त्यांनी डोमिनिकला सांगितले की फ्रान्समध्ये पोहोचताच त्यांना एक पत्र नक्की लिहावे. अलानच्या अपार्टमेंटमधून बाहेर पडताना नादिनने हर्नाकुस आणि कॉर्नेलियाची डायरीही सोबत घेतली. आता नादिन आणि रेमी दोघांनाही स्वतःसाठीही धोका वाटू लागला होता. त्यांना पूर्ण खात्री होती की जेव्हा लईन, मोनिक आणि अज्ज परत येतील तेव्हा ते नक्कीच त्यांच्यावर संशय घेतील. ते पोलिसांकडे जायचे इच्छित होते. पण भीती ही होती की पोलीसही कदाचित लईनसोबत मिळालेले असतील. त्यांना समजत नव्हतं की आता कुणावर विश्वास ठेवावा, शेवटी कुणाकडे जावं. त्यांनी हरमनकडून मदत घेण्याचा निर्णय घेतला. पण प्रश्न असा होता की जेव्हा एलनला कळेल की डोमिनिक आता तिथे नाही, तेव्हा तो काय करेल? हरमन, नाडी आणि रेमी यांचे प्राण वाचवू शकेल का आणि डोमिनिक खरंच सुरक्षितपणे फ्रान्सला परत जाऊ शकेल का? चार्ल्स शोभराजची ही कहाणी आता एका अत्यंत रोचक वळणावर आली आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
एक दिवस नाडी हॉटेलच्या लॉबीमध्ये बसली होती. तेवढ्यात अचानक कुणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने हळूच वळून पाहिलं तर तो एलेन होता. त्याच्यासोबत मानिक आणि अज्ज होते. त्या तिघांच्या चेहऱ्यावर बनावट हास्य होतं आणि त्यांच्या डोळ्यात संशयाची चमक होती. त्यांनी म्हटलं, "चल, तुला घरी सोडतो." नादिनला जरी नकोसं वाटत होतं, तरीही ती नकार देऊ शकली नाही. ती त्यांच्या कारमध्ये बसली. पण हे काही साधं प्रकरण नव्हतं. ही तिच्या आयुष्यातली सगळ्यात भीतीदायक राईड होती. संपूर्ण रस्त्यात एलेन आणि त्याचा गतीला एकटक पाहत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य होतं आणि त्यांच्या शांततेत टोचणारे प्रश्न होते. जणू ते पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगू इच्छित होते. "नैडिन, तुला माहीत असेल ना डोमिनिक कुठे गेला?" नाडिनचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तिचा श्वास अडकत होता. डोळ्यातून अश्रू बाहेर येण्याच्या तयारीत होते, पण तिने कसाबसा त्यांना थांबवलं. कार हळूच येऊन कनेट हाऊसच्या बाहेर थांबली. नाडिनने कसाबसा धीर गोळा केला आणि आपल्या घरात धावत गेली. पण आता नाडिनसमोर प्रश्न असा होता की लेनला आता तिच्यावर शंका आली होती का? नाडिन आणि रेमी पुढची बळी ठरणार होते का? शोभराजच्या या कहाणीने आता आणखी भयावह वळण घेतलं आहे आणि पुढे जे घडलं ते तुमचं भान उडवून टाकेल. उडवून टाकेल. अलैन आणि त्याच्या टोळीचा धोका दिवसेंदिवस वाढतच चालला होता. नाडिन फ्रेंच दूतावासात पोहोचली आणि तिथे जाऊन तिने आपली जीव वाचवण्याची विनंती केली. तिला आता पूर्ण खात्री झाली होती की तिचा शेजारीच तो धोकादायक बिकिनी सिरियल किलर आहे, ज्याला पोलीस शोधत आहे. पुराव्याच्या स्वरूपात तिने दूतावासात हर्नाकुस आणि कॉर्नेलिया यांची डायरीही जमा केली, ज्यात एक संपर्क कार्ड होतं आणि त्यावर एलेन गुटियरचं नाव लिहिलं होतं. याच दूतावासाच्या माध्यमातून नाडिन आणि रेमीची भेट हर्मन आणि एंजेला यांच्याशी झाली. जेव्हा हर्मनने नाडिनला टेरेसा, कोर्नेलिया, हर्नाकेस, शर्मन आणि विताली यांचा फोटो दाखवले, तेव्हा नाडिन आणि रेमीने लगेच त्यांना ओळखले. त्यांनी सांगितले की हे सगळे लोक त्यांनी एलेनच्या अपार्टमेंटमध्ये येताना जाताना पाहिले होते. यानंतर त्यांनी हर्मन आणि एंजेलाला एलेनची संपूर्ण कथा सांगितली.